हरे कृष्णा डिवोटीज. पृथ्वी याचे आदी नगराधिग्राम सर्वत्र प्रचार होईबो मोर नाम, ही चैतन्य महाप्रभूंनी भविष्यवाणी केलेली आहे सुमारे पाचशे वर्षापूर्वी. खेड्यापाड्यामध्ये हरिनामाचा प्रचार करणार अं, केला पे केला गेला पाहिजे. तर आपण बघू शकतो की आपण एकांतवासात इकडे जपा करण्यासाठी आलेलो आहोत. एक बाळूमामा <clears throat> देवस्थान आहे, संत म्हणून होऊन गेलेत. अं, त्यांच्या पलीकडे एक अं, वलवण डॅम आहे Lonavala मध्ये. तर आपण बघू शकता चहू बाजूने डोंगराने आच्छादलेलं किंवा चहू बाजूने डोंगराचा परिसर असलेलं एक डॅम आहे. ते डॅम डोंगराच्या मध्यभागी आहे. तर हे खूप सुंदर स्थान आहे. आपण इथे येऊन जपा नक्की करू शकतो. अं, एकांतिक जपा आपण इकडे करू शकतो. आपण जे हरिनामाची आपल्याला आस असली पाहिजे, जे हरिनामाचे आपण अमृत पान केले पाहिजे, त्या हरिनामाचं चैतन्य महाप्रभूंनी सुमारे पाचशे वर्षापूर्वी आपणास अं, त्यांनी आपल्याला भविष्यवाणी केलेली आहे. तर ती भविष्यवाणी आता खेडोपाड्यात, नगराधी ग्राम सगळीकडे हरिनाम घेतले जाते आहेत. तर त्या हरिनामाचा लाभ म्हणून आपण इकडे एकांतवासात जपा करण्यासाठी आलेलो आहोत. हरिनाम हे पूर्ण पूर्ण पूर्णतःही शुद्ध आहे, जो कसल्याही परिस्थितीमध्ये आपण हरिनाम करू शकतो. हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलो नास्तेव नास्तेव अन्य गतिरन्यथा. तर हे हरिनामाशिवाय आपल्याला पूर्ण कुठेही कोणत्याही जन्मात गेलं तरी आपल्याला हरिनामाची जे मनुष्य जन्मात गोडी भेटली, जी आपण गोडीची आस करणार आहोत, ती आपल्याला नक्कीच या मनुष्य जन्मात भेटणार आहे. तर आपण प्रत्येकाला विनंती आहे की प्रत्येकाने एकांत वासामध्ये जाऊन जप केला पाहिजे. हरिनामाला पूर्ण शांत मनाने, समाधानाने, एकाग्र चित्त होऊन किंवा एकाग्र केंद्रित होऊन हरिनाम घेतलं पाहिजे. या हरिनामाने नक्कीच आपल्या आपल्या जीवनास आणि आपल्या येणाऱ्या कर्मांच्या गतीस नक्कीच नक्कीच परिणाम आणि एक उ- अभूतपूर्व गती प्राप्त होणार आहे. तर नक्कीच आपण सर्वांनी हरिनाम घ्यावे अशी सर्वांना नम्र विनंती आहे. तर अ, आपण एकदा हरे कृष्ण महामंत्र म्हणून अ, ह्या व्हिडिओची सांगता करूयात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील चैतन्य महाप्रभु की जय, श्रील प्रभुपाद की जय, अनंत कोटी वैष्णव वृंद की जय, नामाचार्य श्री हरिदास ठाकूर की जय. हरे कृष्णा हरिनाम प्रभु की जय हो. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.